350 वर्षाचा काळ बघा. एका बाजूने आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, मुघलशाही, इमादशाही, फारुख सुलतान, डच आणि पोर्तुगीज आठ आठ पाचशा मारला छातीवर थाय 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 करून नाचत होत्या. अशा अवस्थेमध्ये जिजाऊ नावाची स्त्री आपल्या लहान लेकराला स्वराज्याचे धडे गिरवत होती. कसा होता महाराष्ट्र? 12व्या शतकातला महाराष्ट्र पहिला सुजलाम आणि सुफलाम. महाराष्ट्राच्या मातीमध्ये वर्षाच्या 12ही पौर्णिमा अमृताचा छिडकाव करत होत्या. महाराष्ट्राच्या नद्या दया दुधात न्हावून निघत होत्या. महाराष्ट्राच्या नदीचे घाट सोन्यासारखे चमकत होते. कारण आमची माय माऊली जेव्हा महाद्या घाटावर धुणं धुवायला जायच्या, तिच्या हातातल्या सोन्याच्या पाटल्या जायफळासारख्या त्या घाटावर झिजायच्या. इतकी श्रीमंती होती महाराष्ट्राची. अनायासपणे विंध्याचलाच्या बाजू धुळीत उठायला लागले. घोड्यांच्या टापांचा आवाज यायला लागला. धिन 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 अल्लाहू अकबर करता करता 8000 घोड्याच्या 32,000 टापा नर्मदा पार करून महाराष्ट्रामध्ये शिरल्या. पहिली धाड पडली वऱ्हाडावर, दुसरी पडली देवगिरीवर. देवगिरीचा रामदेव राजा बेसावध, बेसावध रामदेव जेव्हा कळालं आपल्यावर आक्रमण झालंय, किल्ल्यातलं 4000 सैनिक निघाला. पण 8000 अफगाणी छातड्यांपुढे 4000 मराठ्यांचा टिकाव लागला नाही. अपयश आलं. धन द्रव्य संपत्ती तरी यावर कौतुक नाही. आपली असणारे एक मुलगी ज्येष्ठा परिणाम जेठाई नावाचे मुलगे त्या अल्लाउद्दीन खिलजीला द्यावे लागले. त्याच्याही पलीकडे महाराष्ट्राच्या कळसाची भगवी पताका खाली उतरली. किती दिवस? 10, 20, 5, 25, 5, 50 वर्ष नाही, 350 वर्ष. अरे 350 वर्ष या महाराष्ट्राच्या कळसाला भगवी पताका नाही. 350 वर्ष महाराष्ट्र तख्ताला हिंदू राजा नाही. 350 वर्षाची काळी अंधार रात्र, अत्याचार, अनाचार, स्वैराचार, व्यभिचार आणि बलात्कार या मातीमध्ये होत होता. पटेल तेवढी माणसं उचलायची, जहाजामध्ये बसवायची, अफगाणच्या बाजारामध्ये जाऊन जनावरांप्रमाणे कवडी मोलाला विकायची. कोण वाचवणार या महाराष्ट्राला? अशा अवस्थेमध्ये महाराष्ट्राचा विदर्भ, विदर्भातला बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्याचा सिंदखेड राजा आणि सिंदखेड राजाच्या लखोजी राजा जाधव आणि गिरिजाबाई राजा जाधव या दाम्पत्याच्या उदरी 12 जानेवारी 1598 ला एका कन्येचा जन्म झाला. कन्या विवाहयोग्य झाली. वेरूळच्या भोसल्यांचा पोरगा शहाजी भोसले लग्न करते. लग्नाचा पहिल्या वेळा जगदंबेचं दर्शन जात असताना अत्याचार पाहते, अंतकरण विव्हळतं आणि विव्हळल्या अंतकरणाने आपल्या पतीला प्रश्न विचारते, राजे का होता अत्याचार? का लुटल्या जात आहेत आमच्या डोल्या? का कापल्या जात आहे आमच्या गोमाता? का उडवण्यात आमच्या मंदिराचे कळस? का भंगवल्या जातात राजा आमच्या मूर्त्या? सांगा राजे, सांगा.
राजाजवळ उत्तर नव्हतं. राजाने सांगितलं राज्य यवनांचा पर्याय नाही. त्यावेळी मासाहेबांनी पाहिलं राजा कौल देत नाही. कौल जगदंबेला मागितला, पदर पसरवला, साद घातली, आवाज दिला, बया दारुगड, माहूरची रेणुका दारुगड, कोल्हापूरची लक्ष्मी दारुगड, तुळजापूरची भवानी दारुगड, बाये दारुगड. हे माता जगदंबे, हा ग वांजपणाचा हवा म्हणून पुत्र नकोय, आई म्हणून पुकारा म्हणून पुत्र नकोय, हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल, आया बहिणींची आबरू राखेल, गो आणि ब्राह्मणांचं रक्षण करून महाराष्ट्राच्या कळसाला भगवी पताका चढवेल असा एक सुपुत्र दे. हे आईने ठरवायचं असतं. हे संस्कार कोणी द्यायचे असतात? आईने. सध्या घरातली आई गेली आणि घरातला बाप गेला. बाबा, जोपर्यंत घरामध्ये माय आणि बाप शिल्लक होते तोपर्यंत संस्कारांची कमतरता नव्हती. घरातली माय, घरातला बाप गेला आणि त्याच्या जागेवर दोन आतंकवादी घरात आले. कोण? एक मम्मी, दुसरा पप्पा. तुम्ही म्हणाल महाराज काय बोलताय, सिद्ध करून देईल मी तुम्हाला. बाबा, तुमचं वय किती आहे? 69. भाऊ किती तुम्ही? बहिणी 6 जण. आई वडील आहेत का? बरं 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 बरं. तुम्ही साही भावंड जाणते झाले आणि जाणते झाल्यानंतर कधी तुम्ही तुमची आई आणि तुमच्या वडिलांना असे मांडीला मांडीला बसलेलं पाहिलं का? शिक्षित होतं का तुमचे मायबाप? अरे अशिक्षित होती आमची माय, अशिक्षित होता आमचा बाप, मात्र एवढं ज्ञान त्यांना नक्की होतं. लेकरं आता मोठी झाली, जवळ बसायचं सुद्धा नाही, इतकी लाज टाकली या मम्मी आणि पप्पाने. मम्मी गाऊनवर, पप्पा बरमुड्यावर, टीव्हीवरच्या घाणेरड्या घाणेरड्या सिरियल या लहान लहान लेकराच्या समोर गळ्यामध्ये हात घालून बघतात. संस्कारी होतील तुमची पोरं? येतील का संस्कार? वाईट वाटून घेऊ नका. मोठ्या आहात ना माझ्या आईप्रमाणे आहात, बरोबरीच्या तुम्ही माझ्या बहिणी आहात, लहान असाल तर माझ्या मुलीप्रमाणे आहात, पण जबाबदारीने बोलतोय. आज आमच्याकडे सर्वात मोठी कमतरता कशाची आहे बाबा? ती फक्त संस्काराची आहे. स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे, मुलं सुशिक्षित करण्यापेक्षा ते सुसंस्कृत करणं गरजेचं आहे. संस्कार खूप महत्वाचे आहेत. चला, आपला मुद्दा भरकटत चाललाय, माझा मुद्दा एकच होता. भगवान श्रीकृष्ण परमात्मा तिकडे गेले, त्यांनी सांगितलं सुईच्या टोकावर बसेल एवढी जागा देणार नाही. शेवटी शांती विषय भरकटला. भगवान वापस आले मदत मागायच्या निमित्ताने. दुर्योधनाने सैन्य मागितलं, अर्जुनाने कृष्ण मागितला. अर्जुनाच्या रथाचं सारथ्य परमात्म्याने केलं. त्या ठिकाणी देवाला हे युद्ध करून घ्यायचंच होतं, कारण देवाचीच इच्छा होती. कारण अधर्म, कारण देवाची व्यवस्था काय, देवाची व्यवस्था असते. हो, जब जब होई धर्म की हानी, बाढ़ई अधम असुर अभिमानी. राम
सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
हो, तव तव प्रभु धरी विविध शरीरा, हरई कृपा निधी सज्जन पीरा.
राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
हो, ज्या ज्यावेळी धर्माला ग्लानी देत त्या त्यावेळी तो परमात्मा येतो. पण तव तव प्रभुलई विविध शरीरा, हरई कृपा निधी सज्जन पीरा. अधर्माचा अधर्म वाढला की परमात्मा स्वरूपापुढे पुढे येत असतो. त्या ठिकाणी अत्याचार, अनाचार, व्यभिचार वाढलेला होता. अशा परिस्थितीमध्ये परमात्म्याला माहिती होतं आता कलियुगाचा आरंभ होणार आहे, त्याच्या अगोदर समाजाला काहीतरी देऊन गेलं पाहिजे. मग निमित्त केलं अर्जुनाला. ब्रह्मरसाचे पारणे केले अर्जुना लागी नारायणे. अर्जुनाचं निमित्त केलं. भगवंताला काय सांगितलं देवा, भगवंताला काय सांगितलं अर्जुनाने? दोघी सैन्याच्या मध्यभागी नेऊन रथ उभा करा, एवढंच सांगितलं. आता तो कुठे उभा करायचा हे सांगितलं का? स्वप्नील महाराज म्हटले मंडपात मध्ये येऊन बसा. राहुल महाराज म्हटले कीर्तनाला मंडपात येऊन बसा. हे सांगण्याचं बरोबर आहे. आता मंडपामध्ये येऊन बसा, पण कुठे येऊन बसा हे सांगितलं का? जो तो ज्याच्या त्याच्या व्यवस्थेने बसला. ज्याला आवड आहे तो पुढे येऊन बसला, ज्याच्या ठिकाणी श्रद्धा आहे तो जिथे चांगलं ऐकता येईल अशा ठिकाणी जाऊन बसला. ज्याला फक्त या आवाजामुळे झोप लागणार नाही तटेपाटापेक्षा आटेपोटूत तो एका कोपऱ्यात बसला. ज्याला गाय छाप खायची आहे तो बाहेर बसला, तू काल जागा नाही भाऊ. ज्याची त्याची व्यवस्था आहे का नाही? काही वेगळं आहे का?
तसं परमात्म्याला सांगितलं, दोघी सैन्याच्या मध्यभागी नेऊन रथ उभा करा. त्या ठिकाणी देवाला जर फक्त युद्ध करायचं राहिलं असतं तर देवाने तो रथ सरळ सरळ द्रोणात आपला दुर्योधन आणि दुःशासनापुढे उभा केला असता. पण देवाला गीता सांगायची होती. देवाने काय केलं, तो रथ भीष्माचार्य आणि द्रोणाचार्यांच्या पुढे उभा केला. भीष्म आणि द्रोणांच्या पुढे रथ उभा केला, सांगितलं अर्जुना उचल गांडीव, युद्धाला आरंभ कर. त्यावेळी अर्जुन म्हटला, देवा कळतंय का तुला? अरे हे भीष्म ज्यांच्या अंग खांद्यावर मी खेळलोय आणि हे ते द्रोण आहे ज्यांनी जे ज्ञान स्वतःचा मुलगा अश्वत्थाम्याला नाही दिलं ते ज्ञान ज्यांनी मला दिलं, अशा द्रोणांना मारायला तरी काय मी भस्मासुरू अर्जुन म्हणे. अरे मी का भस्मासूर आहे का? भस्मासूर कोण आहे? भस्मासूर माणूस नाही, भस्मासूर ही प्रवृत्ती आहे. कुणाला म्हणायचं भस्मासूर? उपकाराच्या मोबदल्यामध्ये जी लोक अपकाराने जगतात समजायचं याच्यात भस्मासूर शिरला आहे. उपकाराच्या मोबदल्यात जे अपकाराने जगतात त्याला भस्मासूर म्हणायचं. भस्मासूर माहिती आहे ना तुम्हाला? महिला मंडळ तर माहितीच असेल, कारण सध्या सर्वात महादेवाच्या भक्त झाल्यात, बरोबर आहे की नाही? श्री शिवाय जोरात चाललं. इतकं चांगलं काम केलं या पंडित मिश्रांनी बरं का स्वप्नील महाराज. गावगावच्या महादेव मंदिरामध्ये झाडू मारायला कोणी नव्हतं. आता त्या महादेवला दमकावर देतात नाही या बाय. आता काल दिवस पण मोहनदा महादेव म्हणावा लागला. म्हण बाबा सर्दी विजायले म्हणे, मग का बरं तोंड गार पाणली तीच म्हणजे यांना पाटे पाटे. चांगला आहे, देतो तो महादेव, भोळा आहे ना तो. पण महादेवाच्या मंदिरात कोणी जायचं ते पण ऐकून घ्या, कोणी बी उठून पळवा नाही, अशी गर्दी वाढवली नाही नुसती. महादेवाच्या मंदिरात कोण कोण आहे? शंकर आणि शेगा नाही. मग तिकडचा शंकर म्हणजे माझा सासरा आहे, तिकडची पार्वती म्हणजे माझी सासू आहे, असं जिला वाटत असेल तिने महादेवाच्या मंदिरात जायचं. घरी सासूला कब्बर चहा पाजत नाही आणि पहाटे 3 वाजता तांब्यावर दूध महादेवले, अय श्री शिवाय नमस्तुभ्यम. हा चालेल का असं?
घरी सुनेला चांगला शब्द वापरत नाही, दिवसभर त्या सुनेच्या मागे काही ना काही किरकिर किरकिर चालू राहते, हिच्यावर निंदा कर, तिच्याजवळ निंदा कर, घरी सुनेला चांगला शब्द वापरत नाही. आणि सकाळी महादेवाला, अरे तिकडची पार्वती म्हणजे माझी सून आहे असं जिला वाटलं तिने महादेवाला जायचं, तिकडची पार्वती म्हणजे माझी सासू आहे असं जिला वाटलं तिने ते, कारण परमार्थ हा कृतीने नाही भावनेने असतो. भावे विन देव न कळे, भाव महत्वाचा आहे. भगवान दत्तात्रय विराजमान झाले. मंदिर बांधणं सोपं आहे. स्वप्नील महाराजांनी सांगितलं मला, महाराज 3च वर्षात मंदिर झालं, अतिशय उत्तम, आणि माझं गाव इतकं चांगलं आहे, सर्व गावाने विशेष सहकार्य केलं, सांगितलेला शब्द टाळला नाही आणि प्रत्येकाने आपलं योगदान देऊन एवढं भव्य मंदिर उभं केलं. हे माझ्या गावाचं कौतुक आहे, मला आनंद वाटला. सांगतो, मंदिरं बांधणं सोपं आहे राहुल महाराज, पण त्या मंदिराचं पावित्र्य टिकवणं खूप अवघड आहे. उत्तर भारतामध्ये जा, तिकडचा देव दुपारी जेवतो, तिकडचा देव दुपारी थोडा वेळ झोपतो, पण तो रात्री पण झोपतो, त्याला 2 टाइम जेवण मिळतं. आपला तो एक दाव बटाटा, मग तो जेवणा का झोपना काही लेणं आहे आपले. ठरवून घ्यायचं की मला रोज देवाला नैवेद्य घेऊन, सर्व नैवेद्य नाही घेऊन जायचे, देवासाठी स्पेशल भाकर कोणी पण एक जण ठरवून घ्यायचं. तुम्हाला अडचण आली तुमच्या घरामध्ये, सुतक आहे, काही वेगळं असेल, तर दुसऱ्याला सांगून ठेवायचं, भाऊ आमच्याकडे अडचण आहे, तुम्ही जाऊन देवाला. पण रोज सकाळी नैवेद्य द्या, संध्याकाळी नैवेद्य द्या, तिथे पडदा ठेवा स्वप्नील महाराज, दुपारी विश्रांतीची वेळ ठेवा देवाची, सकाळ संध्याकाळ नामस्मरण करा, हरिपाठ करा, भजन करा. मी वर्गणी दिले म्हणून मंदिर पण आहे, मूर्तीपर्यंत जायचं नाही. मूर्तीपर्यंत जाण्यासाठी सोहळ्यात पाहिजे माणूस, कोणी जाऊन मूर्तीला हात नाही लावायचा, तर मूर्तीचं पावित्र्य टिकतं. ब्राह्मण देवतांनी त्याच्यामध्ये प्राण ओतलाय, प्राण. आपण म्हणतो ना, आमना गावना मारुती जागरूक शे, बरोबर का नाही? तुमना गावना जागरूक शे, आमना गावना झोपी जायचे का? मारुती जागरूक नसतो, मारुतीच्या प्रती आपला भाव जागरूक असतो. भाव के बस में है भगवान, भाव नहीं तो हर मंदिर में दिखते हैं पाषाण.